नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया यासोबतच 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याची एक वेगळी गंमत असते. येत्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक राहिलेत. त्यापूर्वीच आता नवरात्रीच्या 9 रंगांची यादी समोर आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग, यंदाच्या नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याची आपण माहिती घेऊयात. शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा 9 दिवसांचा सण दुर्गा देवीच्या 9 रूपांना समर्पित असतो. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्याचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या 9 दिवस रंगांचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. आता बघू नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग घालायचा. 22 सप्टेंबर सोमवार, रंग पांढरा. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. 23 सप्टेंबर मंगळवार, रंग लाल. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक मानले जाते. 24 सप्टेंबर बुधवार, रंग निळा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणून निळ्या रंगाकडे पाहिले जाते. 25 सप्टेंबर गुरुवार, रंग पिवळा. चौथ्या दिवशी कूष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. 26 सप्टेंबर शुक्रवार, हिरवा रंग. पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. 27 सप्टेंबर शनिवार, रंग राखाडी. सातव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. 28 सप्टेंबर रविवार, रंग केशरी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. 29 सप्टेंबर सोमवार, मोरपंखी रंग. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. 30 सप्टेंबर मंगळवार, गुलाबी रंग. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे.